अरे बंडू, अरे बंडू, दमान लगा.
चला चला.
लाखाचा त्यांना पाहिजे, 12 लाखात
live चालू.
लाईव्ह चालू आहे.
हो.
हो. तर मित्रांनो, आपलं बऱ्याच दिवसापासून चॅनल बंद होतं, पण आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ जे आहेत आपले मेंढपाळ लोकांचे, हे लाईव्ह व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला दाखवले जातील. तर जर कोणी आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आपलं म्हणजे गावाकडचं जे भटकंती जीवन असतं हे तुम्हाला दाखवण्यात येणार आहे इथून पुढे जे व्हिडिओमध्ये, आणि सगळं काय असेल ते लाईव्हमध्ये दाखवण्यात येणार आहे. आपली मेंढरं बाटकामध्ये चरायला लागलेली व पाणी पिलेली, या सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघण्यात म्हणजे दाखवण्यात येणार आहे इथून पुढे. त्यामुळे आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. जय बाळूमामा भावांनो. अशी तुम्हाला दररोज आपले एक 10 ते 15 मिनिटात असं लाईव्ह तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. आता इथून पुढे आता रोडवरून चालले आपल्या मेंढ्या. आता इथून आता डायरेक्ट आता रानात गेल्यानंतर पाण्यावर ते मेंढ्या गेल्या ना, पाण्यावरचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवतो, कशा प्रकारे मेंढरासने पाणी पाजलं जातं, काय केलं जातं ते.
आता इकडं दुष्काळ असल्यामुळे काहीच नाही इकडं आता, असं म्हणजे सगळं वाळून खट्ट गेलंय. आपल्या मेंढ्यासनी पण काय चारा नसल्यामुळे आपलं असंच न्यावं लागतं, अशी फिरवावं लागतं अशी रस्त्याने चांगला. आता एक 3-4 किलोमीटर मला वाटतं असाच रस्त्याने आता प्रवास करायचा आपल्याला, असं म्हणजे रस्त्याने कुठं राहणार नाही. आणि एक 4 ते 5 किलोमीटरवर मग आपलं बाटोक आहे, मग त्या बाटकाला न्यायचे. एक 4-5 किलोमीटर आता असंच जायचं मित्रांनो. एक 5 किलोमीटर गेल्यानंतर परत आपलं बाटोक आहे मेंढरासनी, मग बाटोक हे चारायचं. एक 5 किलोमीटर तर वाजतात एक 3 3:30, एक 3 3:30 वाजता आपल्या मेंढरासनी बाटोक हे चारायचं. नंतर मग आता घराकडे जायचं परत माघारी आणि 5 5:30ला. ही सगळे मित्रांनो बघू शकता तुम्ही, वाळून खट्टे गेले सगळे. इकडं दुष्काळ जाम पडलाय, पाणी नाही मेंढरासनी प्यायला. आत्ता जर लाईव्ह भावांनो इथपर्यंतच, आता बंद करतो मी लाईव्ह. बंद करू का चालू ठेवू आपल्याला कमेंटमध्ये सांगा. लाईव्ह थांबवतो मित्रांनो आता. थांबवू का चालू ठेवू लाईव्ह हे सांगा आपल्याला आता, लगे कमेंट करा, नाहीतर थांबवतो लाईव्ह मग.